दाही दिशा या पुस्तकाच्या लेखक नीलमताई गोरे यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आज आमच्या नीलमताई यांच्या पुस्तकाचं प्रकाशन आहे आणि ताईंचं ज्ञान पाहता मी एवढंच सांगतो की ज्ञानाचं खोरं म्हणजे नीलमताई गोरे, आणि म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. नीलमताईंना म्हणालो मी एक पुस्तक लिहा, त्याच्यावर लिहा, पण ते पुस्तक लिहिणं फार अवघड होईल तुम्हाला, कारण ते अवघड काम होतं, सोपं नव्हतं, कठीण होतं ना. आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्यावेळची परिस्थिती काय होती. ते आपले यांचे काय आहेत शहाजी बापू, शहाजी बापूंचं, शहाजी बापूंच्यामुळे आसामचं पर्यटन वाढलेलं आहे. रॉयल्टी मी देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे तिकडच्या. खरं म्हणजे त्याच्यानंतर काही जाहिराती बघितल्या मी आणि त्याच्यावर शहाजी बापूचे ते ते डायलॉग असायचा, बरोबर ना. त्यामुळे उदय सामंत म्हणाले त्यांना, ताईंना पुस्तक लिहा, पण त्याच्यावर एक मोठा सिनेमा काढा. आणि सगळ्या वरचा जो काही स्टोरी आहे ती सगळ्यांना माहीत आहे, पण खरी आतली स्टोरी मला माहीत आहे. कारण त्यामुळे तुम्हाला काय म्हणतो आपण ते लिह script script writer script writer म्हणून तुम्हाला माझ्याशीच बोलावं लागेल.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.